तुरी खूप छोट्या होत्या, आता कसल्या सुंदर बघा तुरी आल्या. खूप सुंदर ह्या तुरी, ह्याचीच तुरी, तुरीची डाळ ह्याच तुरींची असते बघा. ह्याच्या तुरीचा तुम्हाला सांगत आपण झाडण्यासाठी खराटा वगैरे पण बनवू शकतो. मस्तपैकी डोलता येतो, भारी आहे बघा. प्लॉटच किती सुंदर आहे बघा, मस्तच आहे. खूप छान छान प्रकारचं आहे.
ह्याच्यापासून खराटा काही बनवू शकत नाही वाटत.
खराटा बनवतो नंतर, वाळल्यानंतर बनवतो. तुला काय माहित नसतं, शांत बस. तुला अजून लहान आहेस. बघा तुरीचा प्लॉट किती सुंदर आहे. त्याच्या पलीकडे शेंगा वगैरे आहेत बघा, मस्तच आहे. खूप छान छान प्रकारचं आहे. तिकडे मका आहे.
ह्या तुरी कुठे आहे?
तुरी अजून लागायचे, छोटे आहेत. काय मग काय बोलतेस काय मग लगेच येतील का?
आम्ही काय
तू छोटी आहेस, लगेच मोठी होशील का?
होईल.
उद्या हो मोठी लगेच. काय आहे पोरगी पुढचंच बोलतीये, ऐकतच नाही. सगळा आगाऊपणा. आता मुलांना कसं सगळं इन्स्टंट लागतं, इन्स्टंट कोणतीच गोष्ट लगेच भेटत नसते. कष्ट केलं तरच फळ दे. आपण जर देवाला म्हटलो देवा आधी मला, देवा मला पास कर, तर देव काय म्हणणार, गाढवा आधी अभ्यास कर. तशा प्रकारचं आहे. थोडं थांबलं, थोडं तुम्हाला सांगते कोणत्याही गोष्टीत हे केलं तर तुम्हाला सांगायचं कष्टाचं नाही.
मला गाढव म्हणतेस वे?
नाही मी तुला सांगितली पहिली म्हण, तुला कशाला म्हणते मी गाढव. बघा किती सुंदर प्लॉट आहे बघा, खूप सुंदर हिरवगार मस्तपैकी श्रावणातील पिकं खूप मस्त आहेत बघा.
हो, खूप छान आहे. तिकडे हे आहे काळी मातीत चालाय मज्जा येते मला. शेंगाची झाड आहेत,
शेंगाचा आहे बघा, शेंगाचा प्लॉट आहे.
छोटे छोटे हे असतात, खाली असतात शेंगा. मुळा उपटला की आपल्याला कळत. आले अजून आले नाही, छोटे आहेत. ती तिळाच आहे ना
तीळ नाही येते, तीळ मध्येच कसं येईल, ह्या शेतात नाही येते.
काय मग काय कोरडा म्हणजे
ती कुरडा आहेत, कुरडा आहेत ग, ती गवत आहे, गवत.
कशाला लागतं ते?
कळत नाही तर पुढे पुढे बोलायचं नसतं.
ए
कशाला लागतं म्हणजे आता गवत येणारच ना शेतात.
येत नसतं ग. आपण आता बघा मज्जा.
मस्तपैकी बघा आहे आणि खूप सुंदर आणि खूप छान आहे बघा हा फ्लॅट. फ्लॅट बघू शकता तुम्ही. त्यातील भांगलण वगैरे केलेले आहे, थोडंफार गवत तसं उठणारच किंवा पाऊस पाणी आहे म्हटल्यानंतर ते काय आपण थांबवू शकत नाही.
तिथं प्लास्टिकचे ते खूप बाटल्या बिटल्या आहेत.
हा फ्लॅट सुंदर आहे, तो फ्लॅटला जरा जास्त गवत आहे.
पाणी झालं.
चल बोलती काही इथं माणसं दारू प्यायला आलेत का? इथं शेतात कोण येईल का दारू प्यायला?
हा ते काय बाटली आहे?
अगं ती पाण्याची बॉटल आहे पिल्या, कळतं का नाही?
हा मग मी तेच बोलतेय की ग.
पाण्याची बॉटल आहे ती, ते दारूची बॉटल नाहीये.
मग मी काय करू?
हा, आवडला असेल तर meri jurny चॅनलला सगळेजण लाईक शेअर सबस्क्राईब करू शकता.
मी पाण्याचीच बॉटल म्हणले.
आज जरा ही जरा डिस्टर्बच करते. धन्यवाद.